हा खायचा बनव म्हणा आईला. हे कोणाचं आहे? पर्स कोणाची आहे? अशा गोष्टीची एवढी आवड आहे. ए दीदी छान आहे का ग? ए छान आहे, कर बरं तू छान छान. घरच्या पिठाचा असाच तयार होतो, जो आपण आयता आणतो ना त्याचा याच्यापेक्षा जास्त फुगतो, पण हे असाच ना मग. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, सगळं यूट्यूब फॅमिलीचं. तर हे बघा आज आपण काहीतरी नवीन आणलंय. हे बघा सानूला. तर हे बघा, ए दीदी दाखव, हे, हे, हे बघा असं पर्स आणलंय, कारण रोज काही ना काही काही ना काही बॅग मध्ये सापडत असते. छान छान आहे का? छान आहे. हाय कर सगळ्यांना. तर हे बघा काय ठेवायचं त्याच्यात, काय ठेवशील? काय पैसे?
पैसे
किती किती पैसे ठेवशील? का पर्सचं काही एवढं नाही, फक्त चेन उघडायचं जास्त आवड आहे, बाकी काय नाही. असं ओपन होतं ते. हे बघ हे बघ हे बघ, हात काढ. देव. काय ठेवशील त्याच्यात? कुरकुरे डबल. तर हे बघा अशा प्रकारे तिला आपण पर्स आणले. काल आम्ही बॅग घ्यायला गेलो होतो तेव्हा दिसलं, तर दोन घेतले, एक परीला घेतलं आणि एक सानवीला घेतलंय. विशेष म्हणजे रोज बॅगमध्ये सापडत असती काहीतरी, मम्मा मानली का काही आणलं का, रोज बॅग घेतलं घेतलं, पण रात्री झोपलेली होती त्याच्यामुळे आपण व्हिडिओ घेतला नाही आणि आज सकाळी घेतलाय. पैसे ठेवशील का? हाय कर सगळ्यांना एकदा, हाय कर मग एकदा, इकडे बघ दीदी, हाय कर एकदा, मी बॅग देतो तुला, हाय कर. प दे. छान छान आहे ना पर्स? छान छान आहे का? कोणाला दाखवती? आजीला दाखव बरं, आपल्या आजीला दाखव ना, चल आजीला दाखव आपल्या, तुझ्या मम्मीला दाखव नवी नवी पर्स. मम्मीला म्हणा याच्यात नेलपेन दे, पिना दे, काय काय ठेवशील तू? हा ए दीदी. मित्रांनो आता नवीन आहे तर सगळं बघण्यातच वेळ चाललाय, काहीच बोलत नाहीये. ठेव ना त्याच्यात पिन ठेव, आईला म्हणा पिन दे. ए दीदी दीदी तर मित्रांनो, दोन दिवस झाला आपला व्हिडिओ नाही आहे, तर आज व्हिडिओ घेतोय. आज काय एवढं विशेष म्हणजे असं नाही आहे, पण आज वैष्णवीच्या हाताची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी म्हणजे काय नाही, आज आता सकाळी नाश्त्याला ढोकळा करायचा प्लॅन चालू आहे. तर हे बघा, तर हे बघा ढोकळ्यासाठी किती किती घ्यावं लागतं रे, काय काय?
एक वाटी बेसन, अर्धी वाटी रवा.
एक वाटी तिनं बेसन पीठ घेतलेलं आहे. डबल रवा रवा घेते, कारण आपलं कसं आहे माहिती आहे का, जे भरपूर लोक ढोकळ्यासाठी आयतच हे आणतात, तर आपला तसा विषय नाही आहे. आपण सगळं घरीच नॅचरल, म्हणजे नॅचरल म्हणण्यापेक्षा घरच्याच याचा बनवून बघतोय, कारण हा पण एकदम व्यवस्थित करते वैष्णवी, खायला मस्त मजा येते. ढोकळा खायचा का ग?
माझी म्हणा.
आईची ती दी आईला.
मला दे बरं बाई, माझी आहे ग. तर कोणाचं आहे?
कोणाचा आहे?
दे इकडं.
तुझी आई पैसे ठेवते ती, पैसे घ्या ऐकून ठेवायला.
पैसे पैसे ठेवते मी. हा. हा.
तर इकडं आईची देवपूजा चालू आहे. आईला पण आता शेतात जायचंय, हरभरा काढणं चालू आहे. किती बाया आहे रे आई हरभरा काढायला?
चौघी जणी.
चार बाया आहे आणि आई एक पाचवी आहे, कारण द्यायचं होतं पण ऐन टायमाला बाया भेटल्या नाही, त्याच्यामुळे आईनं चार पाच बाया बघितल्या आणि स्वतः आई पण आहे त्याच्यात. आणि घरूनच का घरूनच काढणं चालू आहे. किती राहिलं रे?
उद्याचा दिवस आहे, आज काढायचं उद्या जमा करायचं.
ठीक आहे. तर हे बघा सगळं घेतलंय तिनं, मिक्स केलंय. आणि इकडं एक वांग्याच्या भाजीचा मसाला चालू आहे तयार करणं, ग्रेव्ही. ताक पण आहे का?
ताक, भात, सोडा, साखर.
अच्छा, किती वेळ लागेल रे?
पंधरा वीस मिनिटं लागेल.
पंधरा वीस मिनिटं.
पंधरा वीस मिनटं लागेल, कारण आज तिच्या हातचा ढोकळा खायचा आहे आपल्याला. आणि ढोकळा एकदम मस्त करते ती, पण आता बघू फुगतो का नाही तर. ते पण एक मोठी <laughs> हे, कारण घरचं जे पीठ असतंय ना त्याच्यात फुगणं लय अवघड आहे, कारण भरपूर वेळेस ते प्रॉब्लेमच येतो. पण आपल्या इथं आता मी जेवढ्या वेळेस पण खाल्ला तेवढ्या वेळेस थोडा बरा फुगला होता, त्याच्यामुळे काही वाटलं नाही. त्याच्यामुळे आपण घरच्याच पिठाचं तयार करतो. आणि ही बघा, खराब करून टाका तू सगळं. ए दीदी मला दे ना, मला दे ना, मी पैसे देतो,
आंबट नाही एवढं आहे ना?
आंबट आहे, आंबट आहे ग.
पैसे देतो.
पाय तू खाऊ.
हो, एवढं नाही जास्त आंबट.
कधी जा.
तर हे बघा रेसिपी. तुला कावाशी जायचं रे?
आता जायचंच नाही.
आईला रोज सकाळी वावरात नेऊन सोडावं लागतं, कारण त्या बाया येतात त्या हिशोबाने लवकरच जावं लागतं.
ते साखर छान आहे गई घालायला. मस्त साखर निघत.
चार पाच दिवस चार पाच एक चार पाच दिवसात होऊन जाईल.
पाऊस कधी निघत?
आता उद्या परवा होऊन जाईल हरभऱ्याचं सगळं काम.
कधी निघत?
मग आईला नंतर काय शेतात जायचं काम नाही.
उद्या. मौरी आहे, राजगुरा आहे, दोन दिवस.
मौरी राजगिरासाठी जावंच लागणार आहे. गावाला पण काही नाही, गावाला मशीनच असते, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे एवढा. ही पोरगी बघा दिवसभर परेशान करते. करते का रे दिवसभर परेशान
एवढं
का खेळते मस्त?
नाही, दुपारी झोपते.
आणि ती आवनी नाही त्याच्यामुळे आज थोडी जास्त परेशान करणार आहे.
आम्ही गेली लग्नाला.
काय साखर साखर ताक
हा.
पीठ आणि खायचा सोडा थोडा
तेल टाकतो.
आणि तेल पण टाकते थोडं. हे दरवेळेचं माप आहे का तुझं? त्या हिशोबानं आता बनवणं चालू आहे. ए ए दीदी, हा बरं खायचं का तुला? हे बघा आईनं काल हरभरा आणलेलं आहे. ही पोरगी रोज खाती. खाती का ग तू? हा बरं खाती का? हो
दे माझा.
चल माझ्याकडे चल चल. ए ए दीदी चल ना. हे बघा या पोरीनं आंघोळ सुद्धा नाही केली. तर हे बघा फायनली आपला ढोकळा रेडी झालाय.
कसं काढायला
हे बघा मस्त फुगलाय असा. मिरच्या कोथिंबीर रेडी केलेली. आणि आज खुडा पण आहे का रे डब्याला?
हम्म.
वांग्याची भाजी आहे डब्याला. तू आई नेणार आहे का वावरात?
हो.
कावाशी जायचंय तुला?
आता निघायचंच. ढोकळा खाल्ला की.
तर हे बघा अशा प्रकारे ढोकळा तयार झालेला आहे आणि मिरच्या पण आहे सगळे
रवा आणि बेसन पिठाचाच आहे, आपल्या घरचं ह्याचाच आहे.
घरच्याच आहे ना, ते आई तर पीठ नाही आहे ना.
हम्म. आयत्या पिठाचा नाही तरी पण फुगला.
एकदम मस्त. आता दरवेळेस तर तुला माहिती आहे एवढं टाकलं की व्यवस्थित असा फुगतो म्हणून. ही कुठे गेली?
किती बाहेर
ही बाहेर गेली आहे वहिनीसोबत. नाना गेले आहे वावरात? नाही गेले अजून? तर आपल्याला मित्रांनो आईला आता नेऊन सोडायचं आहे. आई आई ढोकळा घरीच खाऊन जा.
हो.
बरोबर टाकलं ना टा- याच्या टायमावर.
हा, तर एकदम परफेक्ट होतं ते. फक्त डेली लक्षात ठेवायचं आपण काय काय टाकतो आणि किती किती टाकतो, त्याच्यामुळे परफेक्ट होऊन जातो. मला दे, आजीला दे. दीदी कुठे गेली? दीदीनं खाल्ला असताना. तिला ढोकळा लय आवडतो.
इकडे येते माग.
तिकडं आजी बसलेलं आहे.
ती गेल्या असतील ते नट पार.
तर हे बघा. आ, अरे रे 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 रे, पडली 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 पडली.
पडली. पडली पडली दीदी. दे मला दोन वडे.
काय पिझ्झा आता बाया छान छान आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तयार झाला आहे ढोकळा, एकदम मस्त आहे. हो देऊ तुला काय काय <laughs> प्लेटमध्ये आण तुला, जा मम्मी कोण. तर हे बघा घरचा ढोकळा एकदम मस्त झालाय. जे आयत्या पिठाचा असतो याच्यापेक्षा मस्त होतो, पण नॉर्मली आपल्याला असं, मला तर असाच आवडतो जो की घरच्या पिठाचा तयार केलेला असतो, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. मी बा आणलं होतं ते आयतं पीठ पण, पण ते काही एवढं काही खास झाला नव्हता त्याच्यामुळं. हां, आणि हे घरचा जो बनवला तो एक नंबर. आणि वैष्णवीचं म्हणणं आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा की ढोकळा तुम्हाला कसा वाटला आहे. तसं तर एकदम मस्तच झालेलं आहे, पण तिचं म्हणणं आहे की कमेंटमध्ये सांगा. तू येऊन सांगणार आहे? आ, काय आणलं कसं <coughs>
कमेंट मध्ये नक्की सांगा कसा झाला तर. ते घरचे.
हा, ती अशाच रेसिपी हळूहळू आता बनवणार आहे. प्रत्येक रेसिपी तुम्हाला व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे तिची. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तिला पण बनवायला मजा येईल. कारण कसं असतं, कोणाला बी प्रोत्साहन दिलं ना तर भारी बनवतं. तसं ती नेहमी बनवत असती, पण आता
उद्या आप्पे, आप्पेची रेसिपी उद्या आप्पे करू.
एकदम मस्त वाजता. उद्या उद्या उद्या.
ओके, उद्या आप्पेची रेसिपी करणार, आप्पे बनवणार आहे ती, ते पण ती व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहे. तर ते पण एकदम मस्त बनवते ती. पण बघू आता तुम्हाला जर म्हणजे व्हिडिओमध्ये ब बनवताना काय काय टाकतात, काय काय नाही, कसे बनतात हे नक्की सांगू आम्ही. आणि तोपर्यंत ढोकळा कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ ढोकळा म्हणजे आप्पेनंतरचा व्हिडिओ कशावर बनवायचा आहे कमेंटमध्ये मला सांगा, मी त्या हिशोबानं बनवेल. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
द्या ना लाडू ग.